परत पकडत असतात, उंचावर फेकत असतात, परत पकडत असतात. इकडे त्याच्या आईचा मायमाऊलीचा जीव खाली होत असेल की अरे या माणसाला कळतं का नाही, टेकडी आहे, खाली दरी आहे, माझा मुलगा खाली कोसळेल, पळून जाईल, ढासळेल, पडेल, त्याला लागेल. पण जेव्हा जेव्हा त्या आईच्या मनात ती चिंता सुरू असते ना, तेव्हा त्या मुलाला एक गोष्ट माहिती असते की जो बाप मला हवेत फेकतोय ना, वाऱ्यावर सोडतोय ना, तोच बाप मला खाली येताना मला पकडणार आहे आणि मला सावरणार आहे. तसं तुमच्या जीवनात किती संकट येऊ द्या, किती संकट येऊ द्या, ज्या स्वामींनी आणि देवाने संकट पाठवलेले आहेत ना, तेच ते निवारणार आहे. असा विश्वास ज्या दिवशी तुमच्या देवावर निर्माण होईल ना, त्या दिवशी देव तुम्हाला पावेलच हो. पण आपल्याला पूर्ण विश्वासच राहत नाही. आणि तसं पाहायला गेलं तर पूर्ण अध्यात्माचा ठेका आमच्या मायमाऊलींनीच घेतलेला आहे. आताही पाहिजे संख्या, माणसं कमी आणि बाया जास्त. मी तर म्हणतोय पृथ्वी या मायमाऊलींमुळेच सुखी हो. ते देवाधर्माचा करता म्हणजे माणसांना टाइमच नाही. माणसांना टाइम थोडा वेगळ्या ठिकाणी राहतो, गप्पा मारायला, संध्याकाळी टपरीवरती, कुणी चहाच्या गुत्त्यावरती, तर कुणी दारूच्या कोठ्यावरती. पण इथं येणारा प्रत्येक जण हा भाग्यवान आहे. तुमच्या देवावर असा विश्वास ठेवा, इतका विश्वास ठेवा की जो विश्वास अर्जुनाला होता. युद्ध खेळलं गेलं माहिती आहे ना महाभारतात युद्ध, एका बाजूला दुर्योधन, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य आणि सगळे सरकार आणि इकडे पाचही पांडव एकटे. आणि वाटलं त्यांना की आता श्रीकृष्णाचा सहभाग पाहिजे. दुर्योधन आणि अर्जुन, शॉर्टकट सांगतो, दुर्योधन आणि अर्जुन योगायोगाने तिथे गेले आणि गेल्यानंतर दुर्योधन एका बाजूला आणि अर्जुन एका बाजूला. दुर्योधन म्हटला पहिले गुरुवर श्रीकृष्ण पहिल्यांदा मी आलो, मला द्या. पण श्रीकृष्ण म्हटला पहिल्यांदा मी अर्जुनाला पाहिलं, त्याला देतो. दुर्योधन म्हणतो नाही, पहिल्यांदा मीच मागणार. देव सगळ्यांना देणार, कसंही राहतो, नालायक राहो, चांगला राहो, वाईट राहो, त्याला म्हटलं देतो. मग त्यांनी सांगितलं की माझ्या याचे दोन भाग करतो मी. एक म्हणजे मी एकटा एका बाजूला, शस्त्र हातात पकडणार नाही, काही नाही, काही नाही, एकटा एका बाजूला, आणि दुसरं म्हणजे माझी पूर्ण सेना एका बाजूला, असंख्य हत्ती, असंख्य असंख्य बलाढ्य शस्त्रास्त्र असे सैनिक एका बाजूला, लक्षावधी नव्हे कोट्यावधी सैन्य एका बाजूला आणि मी एकटा एका बाजूला. तेव्हा दुर्योधन म्हटला की मला देवा, मला ती सेना द्या, मला तुमची काही गरज नाही. त्याने सेना घेतली आणि तेव्हा अर्जुन म्हटला की देवा तुम्ही मला द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला विचारत आहे, अर्जुना एवढी मोठी सेना एका बाजूला आणि मी एकटा एका बाजूला, रे निशस्त्र, मी काही माझ्या हातात घेणार नाही, तरी तू माझी निवड का केली? तेव्हा अर्जुन म्हणतो अरे देवा तू ज्या बाजूला त्या बाजूला विजय, त्या बाजूला सगळं काही, अख्खं जग एका बाजूला राहू दे, फक्त तू माझ्या पाठीशी उभा राहा, माझा विजय होईल. असं अख्खं जग एका बाजूला जाऊ द्या, तुमच्यावर संकट येऊ द्या, तुम्हाला दुश्मन तयार होऊ द्या, फक्त स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर राहू द्या, तुम्हाला विजय मिळेल.
एवढा विजय स्वामींवरती ठेवा, एवढा विश्वास स्वामींवर ठेवा. ज्या दिवशी हा विश्वास निर्माण झाला ना त्या दिवशी स्वामी आपल्याला पावणार म्हणजे पावणार. मनात शंका ठेवू नका हो. शंका कुशंका सगळ्या घरी, मीपणा सगळ्या घरी. या केंद्रात येताना, इथं येताना एकच लक्षात ठेवायचं की मी सेवेकरी आहे आणि मी दूर होईल ना तेव्हाच आपल्याला न्याय भेटेल आणि यश भेटेल. आपण एखाद्या वेळेस केंद्रात पाहतो की आपण म्हणतो की 5 वर्ष झालेले या माणसाला, 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, पण यांच्या घरी अजून संकटच आहे, का दूर होत नाही, यांच्यावरती संकट का देतो, हा तर माणूस एवढी सेवा करतो. पण सेवा करताना आपण फक्त मेव्याचा विचार करतो, निस्वार्थीपणे सेवा करत नाही. निस्वार्थीपणे सेवा करा, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. तर जेव्हा जेव्हा केंद्रात याल तेव्हा विश्वास ठेवून आणि निस्वार्थी वृत्तीने जा. आणि या विश्वास ठेवून निस्वार्थी वृत्तीने जर सेवा केली ना तर आपल्याला यश भेटतो. आजकाल बहुतेक पालक मला भेटतात, मी काउन्सिलिंग करतो, नेहमी पेपरात लेख वगैरे लिहित असतो की आमच्यावरती हे संकट का येत आहे, आमच्या पाठीमागे निगेटिव्ह एनर्जी का निर्माण झालेली आहे, आमच्या पाठीमागे दुखणं का लागलेलं आहे, त्याला काय कारण आहे माहिती का? एक बायोक्लॉक नावाचा प्रकार आहे. बायोक्लॉक, त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलला, Dr Santosh Patil नावाचं माझ्या चॅनल, त्याच्यावर बघा बायोक्लॉक म्हणजे काय. इथे शॉर्टकट सांगतो. बायोक्लॉक म्हणजे असा प्रकार असतो की त्या बायोक्लॉकमध्ये सर्व गोष्टी आपल्या हिताच्या होतील, तशा होतील आपल्याला असं वाटत असतं. म्हणजे एकंदरीत म्हणजे माझं वय आज आहे, मी 50 गेलो की माझा पहिला विचार असतो मला आजार लागणार, माझे हातपाय दुखणार, आपला पहिला शब्द हाच राहतो. तुम्ही बघा म्हातारे माणसाला आपण, अरे बाबा तू 30-35 इथं आहे म्हणून तुला काही वाटत नाही, एकदा 40-50 मध्ये तर ये, तुला समजेल की काय राहते दुखणं, काय राहतं आपल्या शारीरिक दुखणं. आणि हे फक्त आपण विचार केल्यानंतर आपली बॉडी त्याप्रमाणे बिहेव करायला लागते. बॉडी आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे ना, त्या माइंडला आपलं मन आज्ञा करतं की तू आता वयाचा झालेला आहे, 40चा झाला, 50चा झाला, तुझी बॉडी आता दुखणं सुरू करेल. आणि ती बॉडीने एकदा दुखणं सुरू केलं की त्याला बायोक्लॉक म्हणतात. म्हणजे आपल्या मनात जे विचार असतात ना ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात. आपल्या मनामध्ये जे विचार असतात त्याची परिस्थिती आपल्या आजूबाजूला निर्माण होते. आपण जो आपल्या मनात चांगला विचार केला, तुम्ही सातत्याने चांगला विचार करा. एक सोपं उदाहरण सांगतो, तुम्ही 3 दिवस एक विचार करा, मला सर्दी झालेली आहे, मला सर्दी झालेली आहे, मला सर्दी झालेली आहे. तुम्ही बघा चौथ्या दिवशी तुम्हाला सर्दी होईल, 5व्या दिवशी म्हणा मला न्यूमोनिया झालेला आहे, तुम्हाला कफ तयार होईल हो. 6व्या दिवशी जर तुम्ही म्हटलं मी जाणार आहे, तुम्ही आज 5:30व्याच दिवशी निघून जाल. हा, कारण की मनामध्ये फार शक्ती आहे. या मनामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही याला पॉझिटिव्ह दिली तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह ऑर्डर दिली तर निगेटिव्ह होईल. तुम्ही पॉझिटिव्ह ऑर्डर, आता मागे तर दुर्गा माता म्हणून तुम्ही त्यांना रेखाताई, काय बाई राव, काय बोलावं त्या माय माऊली समजत नाही हो. एवढी पॉझिटिव्ह बाई माझ्या आयुष्यात पाहिली नाही यार मी.
रात्री बाया घेऊन निघते एकटी. संध्याकाळी 12 वाजता बाईने काढली गाडी. भीती नाही की माझं काय होईल, गाडीला काही ठोकलं जाईल का, ड्रायव्हर कसा राहील, जागा भेटेल का, काय काय नाही. मनात एकच फक्त म्हटलं, कस काय करता हो दुर्गा माता तुम्ही? माझा विश्वास आहे म्हणे सर स्वामींवर, ते सगळं त्यांचे करून. त्याच्यामुळे त्यांच्या आजूबाजूला स्वामींवर असलेल्या विश्वासमुळे त्यांच्या मनात ते विचार येतात की आम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, आमचं काही होणार नाही. आणि त्याच्यामुळे स्वामीमय वातावरण तयार होऊन, विश्वास वातावरण तयार होईल, पॉझिटिव्हिटी तयार होऊन त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस भेटतं. आणि तुम्हालाही इथं जर सक्सेस पाहिजे असेल ना तर तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करावे लागतील. सातत्याने पॉझिटिव्ह विचार करा. पॉझिटिव्ह विचार करताना स्वप्न पहा, दिवा स्वप्न पहा, झोपल्यावर नाही. दिवा स्वप्न पहा तरुणांनो, तुमच्या स्वप्नात ऐश्वर्या राय येऊ नका देऊ. तुम्हाला जे बनायचंय ना ते येऊ द्या. मुलींनो, नवऱ्याचे स्वप्न नका येऊ देऊ की तो एवढा करोडपती, तूच करोडपती झालेली आहे असे स्वप्न पाय. दिवा स्वप्न पहा की माझ्याकडे असं आहे. मी तर असं स्वप्न पाहतो की मी इथं आलेलो आहे, आज इथं बोललो, पुढचा कार्यक्रम मला 2 लाखाचा भेटला आणि ते पावती मी 2 लाखाची आमच्या जुगल मास्तरकडे देऊन टाकली, ते देऊन टाक केंद्रामध्ये, वाणी सरांना सांगितलं देऊन टाका. आणि ते दिवा स्वप्न पाहिल्यानंतर तुमच्या बाजूला तसं वातावरण तयार होतं. पहा, एक पिक्चर होता ओम शांती ओम नावाचा, त्याच्यात शाहरुख खानने एक डायलॉग म्हटला होता, किसी चीज को अगर तुम शिद्दत से चाहो ना, किसी चीज को अगर तुम शिद्दत से चाहो तो पूरी कायनात तुम्हें मिलाने में लग जाती है. म्हणजे एखाद्या गोष्टीवर आपण इतकं प्रेम करा, इतकं प्रेम करा, इतका विचार करा की पुरं जग नाही, पुरी सृष्टी नाही, देवदेवता नाही, प्रत्येक गोष्ट ती तुम्हाला मिळायला पाहिजे. म्हणून या जगातला कण मात्र प्रयत्न करत असतो. आणि हे सत्य आहे. हा जेव्हा विश्वास तुम्ही ठेवाल आणि असा पॉझिटिव्ह विचार कराल तेव्हाच तुम्हाला यश मिळेल. आपण तर निगेटिव्हच राहतो. समजा एखादा म्हटला मला पेपर द्यायचे MPSC UPSCचे, देऊ का नको, त्याला दुसरा दीडशाना सांगतो MPSC योग आहे का? एखादी पोरगी म्हटली मी डॉक्टर व्हायचं MBBS, काही बोलत्या का बाई, MD बिलकुल नाही. त्यांना पहिलं विचारा, तू 2-4दा MD झाला का, 4-5दा कलेक्टर, पोलीस आहे ना, मग तू का तू बोलू नको आम्हाला, तू शिकू नको. असे निगेटिव्ह विचार सगळ्या लोकांचा ऐकायचं नाही. पॉझिटिव्ह विचारवाल्या लोकांसोबत राहायचं आणि पॉझिटिव्ह विचार करायचा. जसा तुम्ही विचार कराल ना तसं घडेल. आता मी माझे अनुभव सांगतो. आता रेखा ताई इथं नाही येत, त्यांनी मागे फोन लावला, सर काहीतरी अन्नदान आहे, 11,000 द्या म्हणे. आहेत का सर? 11,000 रुपये पाठवा म्हणे. माझ्या अकाउंटला फक्त 16,000 रुपये होते आणि मला दिवसाला अपडाऊनला 500 रुपये खर्च लागतो. मी 11,000 टाकून दिले. आमच्या सहभागी होती आमच्या मॅडम, की ज्यांचा माझ्या प्रत्येक गोष्टीत लाख मोलाचा सहभाग आहे, त्यांच्यामुळे मी आज इथं आहे. 2 बायांमुळे माझं आयुष्य चालू आहे. एक म्हणजे माझी आई आणि एक म्हणजे बायको. एकीने जन्म दिला आणि दुसरी सांभाळते आता. हा खरं आहे ना मग.
दोघींचा आयुष्यात फार मोठा वाटा आहे. तर ती म्हणे, का हो आता 4,000 उरले, 15 दिवस बाकी आहेत, कसं होईल म्हणे. तिला म्हटलं टेन्शन नको घेऊ, आता मध्ये व्याख्यान येईल म्हटलं मला. आणि योगायोगाने लगेच व्याख्यान. ते म्हणे किती घ्याल म्हणे. म्हटलं 61,000 नाही म्हणे साहेब, आमचा बजेट कमी आहे, आम्ही 51,000 देऊ. म्हटलं 55,000 द्या. झालं फायनल. तिसऱ्या पाचव्या दिवशी माझ्या खिशात 55,000. पण थोडा स्वार्थी हो मी बी, गरीबाचं लेकरू आहे, त्या 55,000 मधले काही पैसे द्यायला आलो. मला मी संसार जीव आहे ना, मी देवासमोर सांगतो मी स्वार्थी माणूस आहे. आणि जर तुम्हाला स्वार्थी व्हायचं असेल, मला माझ्या पैशावर प्रेम आहे, माझ्या नोकरीचा पैसा पुरायचा नाही बाबा हो, तुम्ही माझ्या बायकोला नोकरी लावलं, गरीबाचं लेकरू, तिच्या नोकरीचा पडायचा नाही तर माझ्या भावाला नोकरी लावलं, तिघाचे पगार पुरायचे नाही तर शेवटी माझ्या वहिनीला नोकरी लावलं. आता चार इंचे पगार पुरत नाहीये, पण आता दोघं पोरांना लावता येणार नाही, त्याला लहान आहे गरीबाचं लेकरू. त्याच्यामुळे तुमचा जर पैशावर प्रेम असेल, तुम्हाला वाटत असेल आमची आर्थिक प्रगती व्हावी, आमची सांस्कृतिक प्रगती व्हावी, आमची धार्मिक प्रगती व्हावी, आमच्या जीवनात सगळ्या सुखसोयी यावा, तर एकच मार्ग, पॉझिटिव्ह एनर्जी घ्या आणि स्वामी समर्थांवर त्यांच्या समोर डोकं ठेवा. आणि देवाला तर मी नेहमी सांगतो, देवा मी पापी आहे, नालायक आहे, मूर्ख आहे, माझ्यासारखा पापी या जगात एक बी नाही, तू माझा बाप आहे, मी देवाला बाप मानतो, तू माझा बाप आहे, माझे सगळे पाप पोटात घाल आणि जे माझं चांगलं करायचंय ते कर. निश्चितच देव ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाला माफ करते ना, बाप माफ करतो ना, त्याप्रमाणे देव आपल्या सगळ्या चुका क्षमा करतो आणि आपल्या पाठीशी उभा राहतो. आणि तो पाठीशी उभा राहिला तर जगात कोणाची गरज नाही हो. सगळं जग विरोधात जाऊ द्या हो, तुमचा परिवार, भाऊ, बायको, पोरं, नातं गोतं, गावातले किती विरोधात जाऊ द्या, आणि तुम्ही इथं जे केंद्रात आलेले आहे ना, आज तुम्हाला विरोध होणार नाही. तुम्ही दोन चार ठिकाणी प्रचाराला जा, चांगले काम करा, असे दुश्मन तयार होतात भाऊ. हा, विचारायचं काम नाही. बायांनो तुम्ही गलीत जा, लगेच त्या म्हणतील मग ही देव झाली का, काय देव देव करायला लावली, काय देव देव करतो, आणि हात मोठा झाला का, याला फार मोठं ज्ञान आहे का. तुम्ही दारू प्या, गुटखा खा, लोक नाव ठेवणार नाही. बाजू त्यांच्या बाजू जाऊन थुका, ते म्हणतील दादा थोडं लांब थुक ना, नालायक येतो. दारू पिऊन त्यांच्या समोर होका, ते म्हणतील दादा तिकडे जाय ना, नालायक होतो. आणि तुम्ही चांगलं काम करा देवा धर्माचं, जे तुमच्या जवळचे आहेत ना राजा हो, ते बी तुमचे दुश्मन होतील. चांगल्या कामाला शत्रू फार आहेत, असंख्य आहेत, इतके शत्रू आहेत का चांगल्या लोकांना की रेखाताईंना चांगला अनुभव येतो, इथल्या स्वामी सेवकांना चांगला अनुभव आहे. आणि हे शत्रू चांगले राहत नाही बरं. तुम्ही चांगलं काम करा, सगळे वाईट लोक एकत्र येतात आणि अशी युनिटी होते त्यांची. ये 2.5 किलो का हाथ है का दिया, एक हाथ में तोड देगा, अशी युनिटी होती त्यांची. पण त्यांचा 2.5 किलोचा नाही, 5 किलोचा हात उद्या आणि 11 नाही 1 क्विंटलचा हात उद्या. आपल्याकडे फक्त स्वामी कवच पुढे करावं, त्यांच्या हाताचे 4 तुकडे होऊन फुस.
फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि तुमच्या या कार्यावर विश्वास ठेवा. बाकी तर तुम्हाला सगळे डीपीवाणी सर तुम्ही सांगून देत आहे ना कुठे काय करायचं. माझं मोटिवेशनल स्पीकर आहे, त्या दृष्टीने तुम्हाला मार्गदर्शन केलं. जे काही चांगलं बोललं असेल ते आणि वाईट बोललं असेल ते, कारण की तुम्ही ज्ञानवंत, गुणवंत, आचारवंत, प्रतिभावंत, धनवंत लोक आहात आणि तुमच्या समोर माझ्यासारख्या गरिबाच्या लेकरांनी विचार मांडले, त्याबद्दल तुम्ही ऐकलं म्हणून तुमचे आभार मानतो. आणि जे काही चांगलं असेल ते स्वामींचं, वाईट असेल ते माझं समजून मला माफ करा. आणि चांगलं वाटलं तर ते घेता. जास्त व्हिडिओ पाहावे वाटले तर Dr Santosh Patil नाव टाका युट्यूबला, फार मोठे फॉलोअर्स तुम्हाला, त्याचे बी पैसे भेटतात गरिबाच्या लेकराला स्वामींच्या कृपेने. अजून तुम्ही सबस्क्राईब केलं तर जास्त भेटतील. आणि माझ्या चॅनलला
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज.